जागतिक महिला दिनाचे आपल्या सर्वांना मनापासून खूप शुभेच्छा देते मी. आज आपण हा दिवस महिलांना त्यांच्या अस्तित्वाला साजरा करायला मनवतो. मला अशी खूप साऱ्या महिला आहेत ज्यांच्याकडनं मला प्रेरणा मिळते, पण त्यातल्या त्यात माझी आजी, माझी आई आणि माझी बहीण, मला त्यांच्याकडनं प्रचंड प्रेरणा मिळते. त्यांनी आज जे काय माझ्यासोबत आहेत, सखी म्हणून असतील किंवा एक मार्ग दाखवणारे मार्गदर्शक असतील किंवा मला माझ्या आयुष्यात जे काही संस्कार माझ्यावर पडलेले आहेत ते मला त्यांच्याकडनं मिळालेले आहेत. जी सेवा करण्याची भावना आणि मायाळू मन माझं आहे ते माझ्या तिघांमुळे, आजी, आई आणि बहिणीमुळे आहे. तसंच आज जागतिक महिला दिवस आहे. आपण सगळे जे ऐतिहासिक महिला राहिलेले आहेत त्यांचं सुद्धा स्मरण करूया. त्यातल्या त्यात सर्वात प्रथम जिजामाता, कारण त्यांनी बघितलेलं स्वराज्याचं स्वप्न त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दाखवलं आणि आज जी मोकळी श्वास आपण घेतोय ते त्यांच्या कृपेमुळे घेतोय. तसंच बरीच महिला आहेत, अहिल्यादेवी होळकर असतील, तशीच सावित्री माता फुले आहेत, त्यांनी सुद्धा शिक्षणासंदर्भात सगळ्या महिलांना प्रोत्साहन दिलं. त्यांनी सुद्धा सांगितलं की शिकलं पाहिजे, मुलगी शिकली तर प्रगती होतेच नक्की. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांकडनं प्रेरणा घेऊन आज महिला दिन आपण साजरा करूया. तसंच आपल्या कुटुंबात आपली आई असेल किंवा आपली बहीण असेल त्यांना सुद्धा आज आदर सन्मान केलं पाहिजे. त्यांच्यामुळे आपलं अस्तित्व घडलेलं असतं, त्यांच्यामुळे आज जे काय आपण आहोत आपल्याला ती प्रेरणा मिळते काम करायला, लोकांपर्यंत पोचण्याचं आणि त्यांची मदत करायची. तर आपल्या आईचं आणि आपल्या बहिणीचं कुटुंबात सुद्धा सन्मान व्हायला पाहिजे. असं एक इंग्लिशमध्ये म्हण आहे की behind every successful man there is a very hard working woman. त्या स्त्रीमुळे त्या पुरुषाला संधी मिळते की ते सुद्धा योगदान करू शकेल काहीतरी. त्यामुळे त्या स्त्रीचा आदर सन्मान करायला पाहिजे. आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा सुद्धा करतो तेव्हा आपण जय भवानी जय शिवाजी म्हणतो. तिकडे सुद्धा देवीला आपण नतमस्तक होऊन तिला सुद्धा स्मरण करून आपण ही घोषणा देतो. त्यामुळे मला असं वाटतं की जागतिक महिला दिवस आहे जिथे आपल्याला समानता मिळायला पाहिजे ती नक्कीच मिळायला पाहिजे. सगळ्या स्तरांवर महिला असतील पुरुष असतील त्यांना एक इक्वल प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे. त्यामुळे आज आपण हा दिवस साजरा करून सगळ्या महिलांना मनापासून शुभेच्छा देऊया.